नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे पार्थ आणि नंदिनी दौलत मामांच्या गावी आलेली असतात. तिथे त्यांचा लग्न सोहळा पार पाडणार असतो. तर आता तिथे ज्या काही माई असतात त्या माई आपल्या देवी मातेची आरती करत असतात. सर्वजण टाळ्या वाजवत असतात आणि अगदी छान जयघोषामध्ये ही आरती सुरू असते. त्यावेळेस इकडे पार्थ आणि नंदिनी दोघे एकमेकांकडे खूप खुश होऊन बघत असतात आणि सर्व जे काही पाहुणे मंडळी असतात ती टाळ्या वाजवत असतात. इकडे अगदी देवीची सुद्धा छान मूर्ती असते. त्यानंतर देवी आईच्या नावाने चांग भलं असा जयघोष होतो. इकडे जे काही महाआरतीचं ताट असतं ते ताट या माईंच्या हातामध्ये असतं. त्यानंतर खूप मोठे फुलं या माई हातामध्ये घेतात आणि देवी माईचा उदो उदो असं म्हणत देवी माईच्या मूर्तीवरती फुले ठेवतात. त्यानंतर इकडे देवी माई आता आपल्या हातामध्ये खूप मोठा शंख घेतात आणि तो फुकू लागतात. सर्वजण हात जोडून उभे असतात. इकडे दौलत मामा सुद्धा या माईंकडे बघतात. आरोशी सुद्धा तिथेच असते आणि बाकीचे सुद्धा सर्वजण तिथेच असतात. तेवढ्यामध्ये आता पार्थ व नंदिनी हात जोडून देवीचे दर्शन घेतात. पुन्हा माई तो शंख देवीसमोर ठेवतात. त्यानंतर दौलत मामा माईंना बोलतात की तू आज शंख फुकलास, मग मला सांग, दरवर्षीप्रमाणे तू शंख फुकल्यावर काहीतरी महत्त्वाचं सांगते. मला तुला आज एक खूप महत्त्वाची गोष्ट विचारायची आहे. तू काय बोलणार आहे हे ऐकण्यासाठी आम्ही सर्व आतुर झालेलो आहेत. आज शारदाच्या मुलीचं नंदिनीचं लग्न ह्या मुलाशी होत आहे, तू तिला आशीर्वाद देशील का, असं पण दौलत मामा या माईंना विचारतात. त्यावेळेस इकडे सर्वजण माईकडे बघतात. आता माई लगेच दौलत मामाकडे बघते. तर आता दौलत मामा थोडेसे टेन्शनमध्येच येतात. मामी पण जवळ असतात. तर माई बोलतात की आशीर्वाद तर खरा देवी माईकडूनच घ्यायचा असतो. तर पार्थ व नंदिनी एकमेकांकडे बघतात. त्यानंतर माई ह्या गुरुजींना गुरुजी असं बोलतात. तर गुरुजी लगेच या आपल्या नंदिनीच्या कपाळी हळदी कुंकू लावतात. तेवढ्यामध्ये नंदिनीचा रुमाल खाली पडतो. आता नंदिनीचा रुमाल जो खाली पडतो तो पार्थ घेण्यासाठी खाली वाकतो आणि तो रुमाल उचलून घेतो. त्यानंतर इकडे तेवढ्यामध्ये आता पार्थ खाली वाकल्यामुळे इकडे जे गुरुजी असतात ते ह्या जीवाच्या डोक्याला ते हळदी कुंकू लावतात आणि हे सर्व बघून सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. कारण आता ह्या पार्थच्या कपाळी जे हळदी कुंकू लावायचे ते जीवाच्या कपाळी लागलेलं असतं आणि हे सर्व बघून खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. नंदिनी पण इकडे पार्थकडे बघते आणि पुन्हा या जीवाकडे बघते. त्यानंतर गुरुजी बोलतात की तुमच्या दोघांचा संसार अगदी सुखाचा होणार आहे असं म्हणत आता इकडे ते गुरुजी या जीवाच्या हातामध्ये तो विडा देतात. आता हे सर्व ऐकून तर काव्या खूप टेन्शनमध्ये येते आणि नंदिनी पण इकडे पार्थकडे बघते. पार्थ व नंदिनी एकमेकांकडे बघतात आणि आरोशी पण आता खूप टेन्शनमध्ये येते. तर आता काव्यालाच लगेच या जीवाकडे बघते. तर जीवा लगेच बोलतो की नवरा मुलगा मी नाही हो, तुम्ही हे माझ्या हातात का दिलं? अरे दादा धर हे तुझ्या हातात, असं पण आता पार्थला हा काव्यासमोर जीवा बोलतो. तेवढ्यामध्ये ह्या माई ज्या असतात माई बोलतात की ए बाळा, हे तुझं आहे, आता देऊ नको त्याच्या हातामध्ये, तुझ्या नशिबी आहे ही मुलगी, असं पण माई या सर्वांसमोर बोलतात. त्याचं वेगळं आहे, त्याचं त्याला मिळून जाईल, तू नको टेन्शन घेऊ, असं पण माई आता सर्वांसमोर सांगतात. तेवढ्यामध्ये आता आजी लगेच बोलतात की अहो जावई बापू, तुमचं लक्ष कुठे आहे, काय करायला गेले होते खाली? अहो माई, सर्व विधी झाले आहेत, तर तुम्ही आता भविष्य सांगा, असं पण इकडे आजी या माईंना बोलतात. त्यानंतर इकडे पार्थ या माईंना बोलतो की तुम्हाला भविष्य कळतं? तर आता इकडे माई बोलतात की हो, मला भविष्य कळतं, परंतु ते बदलवता येत नाही, असं जेव्हा माई बोलतात तर काव्या, जीवा आणि पार्थ, नंदिनी हे खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. तर आता इकडे काव्या ह्या जीवाकडेच बघत राहते, माईसुद्धा पार्थकडे बघते आणि या जीवाकडे पण बघते. तर आता तेवढ्यामध्ये मालिनी ह्या या माईसमोर येतात आणि बोलतात की अहो लग्नाचा मुहूर्त वार एकदा बघून घ्या तुम्ही, असं मालिनी जेव्हा या माईंना बोलते तर माई लगेच या मालिनीसमोर हात करतात आणि शांत राहा असं बोलतात. त्यानंतर माई डोळे झाकून थोडासा देवाचं नामस्मरण करत असतात आणि सर्वजण या माईकडेच बघत राहतात. त्यानंतर आता माई डोळे उघडतात आणि सर्वांसमोर बोलतात की सोयरीक तर जुळणार आहे, परंतु लग्न होणं खूप कठीण आहे, असं बोलल्यामुळे आता सर्वजण खूपच टेन्शनमध्ये येतात. शारदा व धनंजय एकमेकांकडे बघतात. इकडे हे पाहुणे मंडळी जे असतात ते सर्व एकमेकांकडे बघतात. पार्थ तर खूप टेन्शनमध्ये येतो. जीवा लगेच पार्थकडे बघतो. ही काव्या लगेच या नंदिनीच्या खांद्यावर हात ठेवते. तर पार्थ आता माईंना विचारतो की नेमकं कठीण आहे म्हणजे लग्न होणार नाही का, असं पार्थ या माईंना विचारतो. तर काव्या व जीवा माईंकडे बघतात. तर आता लगेच माई बोलतात की हे बघा, ज्यांना एकत्र यायचं असतं ते एकत्र येतच असतात. अहो आपण लग्नासाठी मुहूर्त काढतो, पंचांग बघतो, मुलामुलींच्या पत्रिका बघतो, परंतु जो वरती बसलेला आहे ना त्यांची पंचांग कुणी कुणी बघितले का, असं माई जेव्हा सर्वांसमोर बोलतात तर शारदा लगेच या माईंसमोर येते. शारदा लगेच बोलते की काही करायचं आहे का? तर आता इकडे माई लगेच बोलतात की अहो लग्नाच्या मुहूर्तामध्ये दोन तीन तास खूप कठीण आहे, तेवढे जर एकदा टळले तर मग काही प्रॉब्लेम नाही आहे, असं पण माई या शारदा अक्काला सांगतात. त्यानंतर माई बोलतात की आपले कुणाशी जर काही पटत नसेल, काही वाईट माणसे असतील, त्यांचे जे वंगाळ विचार असतात ना ते विचार आता शुभ कार्याप्रसंगी समोर येतात, त्यामुळे ते थोडंसं प्रॉब्लेमदायक होतं. परंतु तेवढ्या दौलत मामा बोलतात की काही पूजा वगैरे घालायची आहे का? त्यावेळेस इकडे माई बोलते की नाही, पूजा वगैरे काही घालू नका, फक्त जी काही दोन तीन तासाची वेळ आहे तेवढी फक्त सांभाळा, आपल्या हातून काही चूक होणार नाही, कुणी दुखावलं जाणार नाही याची काळजी घ्या, असं पण माई या सर्वांना सांगतात. त्यानंतर इकडे काव्या व नंदिनी या माईकडे बघतात. तर आता इकडे ह्या माई या नंदिनीला बोलतात की तू तुझी काळजी घे, आजूबाजूला कली फिरत राहणार आहे, कोण कुणाच्या रूपामध्ये येईल ते सांगता येत नाहीये, त्यामुळे तुला तुझी काळजी घ्यावी लागेल मुली, असं पण माई या नंदिनीला बोलतात.
त्यानंतर पार्थ व नंदिनी एकमेकांकडे बघतात. आता इकडे माई हे आपल्या हातामध्ये एक छोटासा नाडा घेतात आणि त्या नाड्यावर थोडेसे मंत्र बोलतात आणि तो मंत्र बोलून आता तो नाडा थोडासा डोक्याला लावत आता तो या नंदिनीच्या हातामध्ये देतात. आता ही आई जी आहे ना ही सर्व काही रक्षा करणार आहे आणि सर्व अगदी ठीक होणार आहे असं पण इकडे माई ह्या नंदिनीला बोलतात. तू फक्त हा जो काही नाडा आहे एवढा संबळ फक्त झालं असं पण इकडे माई आता ह्या नंदिनीला बोलतात आणि पुन्हा त्या नाड्याचे दर्शन घेऊन तो नाडा या नंदिनीच्या गळ्यामध्ये स्वतः बांधतात आणि हे सर्वजण बघत असतात. तर पार्थ खुश होतो. तर इकडे नंदिनी ही माईंना नमस्कार करते आणि खाली वाकून त्यांच्या पायांचे आशीर्वाद घेते. तर आता इकडे पार्थ लगेच बोलतो की माफ करा, मी थोडासा चुकीचा विचार केला. परंतु इकडे आता काव्य ही या माईंना बोलते की माई थांबा, मला तुमचा आशीर्वाद घ्यायचा आहे. त्यानंतर माई आता या काव्याला पण आशीर्वाद देतात आणि काव्याकडे बघतात. तर नंदिनी आता माईंकडे बघत राहते. ते माई या काव्याला बोलतात की तुला इथून पुढे जे जे समोर दिसणार आहे ना त्याचा स्वीकार कर असं पण इकडे माई या काव्याला सांगतात. तर आता इकडे माई सर्वांना सांगतात की अहो हा लग्न सोहळा आहे, असे चेहरे पाडू नका, आनंदाने साजरा करा असं पण माई सर्वांना बोलतात. त्यानंतर दौलत मामा लगेच आपल्या नंदिनीची आणि पार्थची पत्रिका ही माईंना देतात आणि माईंना बोलतात की अहो शहराकडील मंडळी ही गावाकडे आलेली आहे हे लग्न करण्यासाठी, तू पण मोठीच आहेस परंतु ही लग्नपत्रिका तुला देतो, लग्नाला ये नक्की असे पण आता दौलत मामा या आपल्या माईंना बोलतात. तर माई बोलते की येणार मी लग्नाला नक्की येणार. आता इकडे सर्वजण या माईंचे हात जोडून दर्शन घेतात. त्यानंतर माई पुन्हा काव्याकडे बघते, जीवाकडे बघते आणि बोलते की मला तर यावंच लागणार आहे. तर नंदिनी आणि पार्थ पुन्हा टेन्शनमध्ये येतात. आता इकडे सर्वजण पुन्हा माईंकडे बघतात. नंतर माई पुन्हा देवी आईचा उदो उदो म्हणत तेथून जातात आणि इकडे पार्थ, नंदिनी, काव्य आणि जीवा हे एकमेकांच्या जवळ तसेच उभे असतात आणि हे एकमेकांकडे आता बघतच असतात. त्यानंतर आता इकडे इकडे पार्थ व नंदिनी इकडे लग्न मंडपा ठिकाणी आलेले असतात. अगदी छान प्रकारे डेकोरेशन केलेले असतं आणि सर्व डेकोरेशन बघून सर्वजण खूपच खुश असतात आणि सर्वजण एकमेकांकडे बघत राहतात. पार्थ व नंदिनी आता समोर स्टेजवर आलेले असतात. पार्थ आणि नंदिनीचे सर्व काही तिथे औक्षण छान प्रकारे मामींच्या घरी होत असतं. मामी आपल्या पार्थ आणि नंदीचं नंदिनीचं औक्षण करण्याचं ताट घेऊन दोघांचं औक्षण करतात आणि मग इकडे लग्न मंडपामध्ये त्यांना येण्यासाठी सांगतात. मामी मामी सर्वांना सांगतात की तुमचं सर्वांचं आमच्या वाड्यामध्ये खूप स्वागत आहे बरं का. तर आता इकडे मालिनी लगेच बोलते की किती छान डेकोरेशन केलं ना सर्व. तर आता इकडे ही मामी बोलते की माझ्या मुलींनीच केलं आहे सर्व. तेवढ्यामध्ये आता मामींच्या मुली ज्या असतात त्या ह्या नंदिनीची आणि पार्थची ओळख करून घेतात. तर आता इकडे मामी लगेच बोलते की मी आता सर्वांसाठी चहा नाश्त्याचं बघते या आतमध्ये. आता इकडे सर्वजण हसतात आणि इकडे आतमध्ये येतात आणि त्याच वेळेस इकडे एक व्यक्ती आता ह्या आपल्या पार्थ आणि नंदिनीकडेच बघत राहतो. तो वेटर असतो आणि तो वेटर इथे ठेवलेला असतो. त्यानंतर आता इकडे हा वेटर दुसरा तिसरा कुणी नसून जो काही ह्या आपल्या तो नंदिनीवर जो प्रेम करत असतो आणि नंदिनीने ज्याच्या कानाखाली मारलेली असते तो स्वतः वेटर बनून इथे या लग्नामध्ये आलेला असतो. त्यानंतर इकडे मामी आता नंदिनीला बोलते की मा नंदिनी तू खूप सुंदर दिसते. तेवढ्यामध्ये मामी लगेच बोलतात की अहो बाकीचे पाहुणे मंडळी कुठे आहेत, अजून काही दिसत नाही. तेवढ्यामध्ये मामी बोलतात की अहो गावाकडे थोड्याशा पत्रिका राहिल्या आहेत वाटायच्या, त्या वाटण्यासाठी गेलेत, असं पण मामी नाही ही मालिनी सांगते. मामी बोलतात की आमच्या मीनूचं पण लग्न आहे बरं का. तेवढ्यात काव्या बोलते की मग काय आता नंदिनी आईचा नंबर झाला का मग मीनूचाच नंबर आहे. त्यानंतर इकडे आता ह्या काव्या आणि आरोशी मीनूला लगेच बोलतात की अगं तुझे मिस्टर काय करतात, तर मीनू बोलते की सर गव्हर्नमेंट जॉब करतात ते. त्यानंतर आता सर्वजण खूप मजा करत असतात, खूप एकमेकांशी मजा मस्ती करून बोलत असतात. तेवढ्यामध्ये आता मामी काव्याला बोलतात की काय गं तुझा कुणी फ्रेंड वगैरे नाही का, तर आता इकडे जीवा लगेच थोडंसं खोकतो. आता काव्या लगेच जीवाकडे बघते. त्यानंतर आता इकडे पार्थ आणि नंदिनी एकमेकाकडे बघतात. त्यानंतर सर्वजण नाश्ता करण्यासाठी जातात. तर शारदा व मालिनी एकमेकींजवळ उभे असतात. तर मालिनी शारदाला लगेच बोलते की अहो एवढं टेन्शन नका घेऊ, आपण खूप लांबून प्रवास केलाय, चला आपण चहा तर घेऊयात थोडा. मला माहीत आहे तुम्ही माईंच्या थोडासा बोलण्याचा विचार करता, परंतु नका विचार करू एवढा, असं पण इकडे ही मालिनी आपल्या शारदाला सांगते. इकडे रम्या आणि ही वसू ह्या दोघी या लग्न मंडपाच्या ठिकाणी येतात आणि लगेच मामी बघतात. आता मामींना त्यांना दोघींना बघून खूप टेन्शन येतं. पार्थ व नंदिनी सुद्धा त्यांना दोघींना बघतात. आता सर्वजण खूपच टेन्शनमध्ये येतात. रम्या तर लगेच पार्थकडे निघून जाते आणि पार्थसमोर येऊन उभी राहते आणि बोलते की त्यानंतर ही नंदिनी आता समोर उभी असते. तर पार्थ आता ह्या रम्याला बोलतो की अगं रम्या तू इथे. त्यावेळेस रम्या लगेच आता ह्या नंदिनी समोर जाते आणि नंदिनीला बोलते की तू माझ्या माझ्या पार्थशी लग्न करणार आहेस का, तुला मी जिवंत सोडणार नाही, असं रम्या ही या नंदिनीला बोलते आणि लगेच तिच्या पोटामध्ये थोडासा सुरी घालण्याचं नाटक करत असते. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.